नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत स्टार प्रवाहावरील एका मोठ्या बदलाबद्दल. स्टार प्रवाहाने नुकतीच नवीन मालिका लपंडावची घोषणा केली होती. या मालिकेचा प्रोमो देखील चॅनलवर दाखवला गेला होता, मात्र त्यावेळी प्रसारणाची तारीख आणि वेळ जाहीर केली नव्हती. आता दुसरा प्रोमो शेअर करून निश्चित माहिती देण्यात आली आहे. लपंडाव ही मालिका पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता ही मालिका स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. पण इथे आहे ट्विस्ट. सध्या दुपारी शुभविवाह ही मालिका सुरू आहे आणि आता तिच्या जागी लपंडाव सुरू होणार आहे. म्हणजेच प्रेक्षकांचा आवडता शुभविवाह प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शुभविवाह ही आकाशभूमीची मालिका जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली होती. तब्बल अडीच वर्षानंतर ही मालिका आता संपणार असल्याचं बोललं जात आहे. आणि सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे काही प्रेक्षक या बातमीवर आनंदही व्यक्त करत आहेत, कारण त्यांच्या मते आता ही मालिका भंगार दाखवण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शुभविवाह बंद होणं योग्य निर्णय आहे का आणि लपंडावकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.